नमस्कार, मी Goraksh Mohite Patil, naturopathy expert व आयुर्वेदिक प्रॉडक्ट Trainer, Baramati. मित्रांनो, आपण आज साताऱ्यामध्ये आहे आणि साताऱ्यामध्ये बाबांना आपण 2 महिन्यापूर्वी सक्सेसचं आर्थो किट चालू केलं होतं, हाफ डोस चालू केला होता आणि ह्या 2 महिन्यामध्ये हाफ डोसने किती रिझल्ट आला हे विचारूया. त्याआधी नाव विचारू. तुमचं नाव सांगा बाबा.
विश्वनाथ पांडुरंग धाने.
विश्वनाथ पांडुरंग धाने. ओके, वय किती आहे?
वय 82.
82 वर्ष वय. ओके, तुम्ही कशासाठी औषध घेतलं होतं ते?
ते खोड्यात खूपच दुखत होता कमरेत.
हा, ओके. आणि तुम्ही त्यासाठी कुठल्या कुठल्या डॉक्टरकडे गेला होता?
तेव्हा सातारला गेलो होतो यशवंत हॉस्पिटलला.
हा
पुन्हा दुसरं की पोल डॉक्टरकडे गेलो होतो.
हा,
आणि पुन्हा त्या डबल कृष्ण कराडला.
कराडला गेलता कृष्ण हॉस्पिटलला. पण तिथं काय झालं एवढं नीट? नाही. पण गेल्या 2 महिन्यापासून हे तुम्ही किट वापरताय, बरोबर?
हो हो.
तर तुम्हाला याने किती टक्के आराम वाटतो?
वाटतो पण कंप्लीट नाही.
हा, पण 70-80% आराम.
हो हो.
यस, नाही पण आराम पडला नाही ना?
हा, पडलाय की.
हा, तो महत्वाचा आहे.
पडलाय आणि कमी आहे, कमी आहे.
म्हणजे पहिल्यापेक्षा हे दुखणं कमी झालेलं आहे, बरोबर?
आता मला चालताच येत नव्हतं.
चालता येत नव्हतं, आता सगळं गाव फिरताय असं सांगितलं.
हो हो हो. हो.
हा, हा. तर चालेल, तुम्ही हे औषध लोकांना सांगणार का?
छान छान.
येस, धन्यवाद. तर मित्रांनो पहा, हाफ डोस मध्ये वय वर्ष 82 असणाऱ्या आजोबांना सुद्धा हा फरक पडू शकतो, तर नक्कीच प्रत्येकाला पडू शकतो. धन्यवाद.